कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane hospital orthopaedic and trauma centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन
बहुचर्चित माढा लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा भाजपकडून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आज पंढरपूर शहरात संत नामदेव पायरी परिसरात भाविकांना पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जगदाळे, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष काशीनाथ थिटे, प्राजक्ता बेनारे, एस्कॉन मंदिराचे श्रीपाद प्रभू तसेच आळंदी संस्थेचे निवृत्ती महाराज आणि सतीश साठे, ह भ प नामदेव महाराज नागणे यांच्यासह बहुसंख्येने आणि समर्थकांनी उपस्थित राहून जल्लोष साजरा केला.
उमेदवारी मिळाली, काय कार्यकर्त्याची भावना आहे?
आज देशा लाडके देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी माढा लोकसभेवर विश्वास दाखवून कामाची पोचपावती म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेद उमेदवारी दिल्याबद्दल आज आम्ही आनंद उत्सव म्हणून विठ्ठल मंदिराच्या नामदेव पायरी इथं पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करतोय.
काय वाटतं तुम्हाला उमेदवारी मिळाल्याबद्दल? काय परिस्थिती आहे?
सर्व माढा लोकसभेतील सर्वच नेत्यांना आणि सर्वांना आनंद झालेला आहे. पहिल्या यादीमध्ये आपल्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिल्याबद्दल
काय विजयाबद्दल काय विश्वास वाटतो?
आम्हा सगळ्यांना कार्यकर्त्यांना विश्वास आहे. या पंढरपूर शहरासाठी रस्ते, पाणी या सगळ्याच्या विश्वासावर सर्व मतदार खासदार रणजितसिंह निंबाळकर साहेबांना मोठ्या भरघोस मताने विजय करतील आणि ते करावं म्हणून आम्ही विठ्ठल मंदिरात विठ्ठलाला आम्ही साकड घातलेला आहे.
पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता कैलासवासी Annasaheb Sonawane hospital orthopaedic and trauma centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.